सोशल मीडियावर अनाथ आश्रमातील स्थळाबाबतची माहिती येत असते. यामध्ये मुलीचं नाव, शिक्षण, पत्ते, आश्रमाचे पत्ते, संपर्क क्रमांक आणि विशेषतः लग्नासाठी अनाथ मुली उपलब्ध असल्याचे दावे या माध्यमातून केले जातात. आणि मग त्यातील काही खरे असतात, खोटे असतात किंवा फसवे असतात, कसे असतात, याचे नेमके प्रकार काय असतात, तर याबाबतच्या माहितीचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तुर्तास मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा एक आमचा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्नजुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कोणालाही पैशासाठी पैशाची कुठल्याच गोष्टीसाठी मागणी करत नाही. तेव्हा फसवणुकीपासून ज्याचं त्यानं सावध असलं पाहिजे हे आवाहन आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. प्ले स्टोअरला आमचा एक मराठा लग्न अक्षदा नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता, त्यावर काही स्थळं पाहू शकता अगदी मोफतपणे. आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप पण त्यावर तुम्ही जॉईन करू शकता. आता तुम्हाला या माध्यमातून जी काही माहिती सोशल मीडियावरून प्रसारित होत असते तर त्याचीच चर्चा आपण या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी उदगीर येथील एका बोगस आश्रमाने, जिचं नाव जिजामाता शिक्षण संस्था, सोशल मीडियावर मुलीचं लग्न लावून देतो म्हणून पन्नास पन्नास हजार रुपये उकळले. साडेसहा हजार रुपये काही जणांकडून आगाऊ घेतले की ज्याच्या माध्यमातून गेटपास या विवाह इच्छुक मुलांना दिली जाणार होती आणि त्या माध्यमातून हा फसवणुकीचा एक खूप मोठा आकडा काही वर्षांपूर्वी समोर आला होता. पोलिसांनी एका जोडप्याला अटकही केली होती. यूट्यूबवरही अशा अनाथ आश्रमांच्या मुलीशी लग्न करण्याबाबतच्या किंवा फेसबुकवर यासारख्या शीर्षकाखाली अनेक जाहिराती येत असतात. त्याचे दृश्य हे लाखोच्या संख्येने त्याचे व्ह्युअर्स असू शकतात आणि अशा व्हिडिओंना पसंती करणारे किंवा अशा पोस्टना पसंती करणारे किंवा पाहणारे हे लाखोच्या संख्येत असतात. मात्र या माध्यमातून फसवणुकीशिवाय आतापर्यंत कुणाच्या काहीच पडलेलं नाही. प्रेम मधुर नावाच्या एका अनाथ आश्रमांना, तरुणांना असा एक फॉर्म सोशल मीडियावरून प्रसारित करण्यात आला होता आणि त्या माध्यमातून सहा हजार पाचशे रुपये जमा करण्यास सांगितले गेले. अनेकांनी ते पैसे भरले. ही संख्या लाखो नाही तर कोट्यावधी रुपयाच्या घरात जाऊन पोहोचली आणि खोटे फोन नंबर देऊन अशी अनेकांची फसवणूक झाली. आणि ज्यावेळेस हे तथ्य उघडकीस आलं त्यावेळेस हा करोडो रुपयाचा घोटाळा उघडकीस आला. पोलिसांनी ही माहिती समोर आणली. याच्या बातम्या तुम्हाला प्रिंट मीडियावर, सोशल मीडियावर सहजपणे सापडून जातील. असे आर्थिक फसवणुकीचे अनेक प्रकरणं, अनेक प्रकार आहेत.
अशी काही रॅकेट्स आहेत की मुलगी एका ठिकाणची असते, तिची मावशी दुसऱ्या ठिकाणची असते, आई तिसऱ्या ठिकाणची असते, आधार कार्ड त्यांचं वेगळं असते, हिचं वेगळं असते, आमच्यासारखे काही दलाल असतात आणि मग हे दलाल विवाह इच्छुक मुलामुलींना फोनद्वारे आपल्या जाळ्यात ओढतात आणि मग त्यांची स्वतःची पन्नास हजार, एक लाख, दोन लाख दलाली घेतात. मुलींच्या आईवडिलांना दोन लाख रुपये द्यायचे असं सांगितलं जातं, मुलीच्या अंगावर काही दागिने घातले जातात आणि मग एखाद्या मंदिरात एखाद्या कुठेतरी ठिकाणी लग्न लावलं जातं आणि संध्याकाळी ती मुलगी नांदायला येते आणि रात्रीतून ती दागिने घेऊन पसार होते किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फरार होते. अशा अनेक बातम्या सोशल मीडियावर प्रसारित होत आहेत. मात्र ही सत्य आणि तथ्य सांगत असताना बरेच जण खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहितात की रिकामी बडबड कमी करा आणि आम्हाला अनाथ आश्रमांचे पत्ते द्या. तर मित्रांनो, या लोकांसाठी हेच सांगणं असेल की असे अनाथ आश्रमांचे पत्ते त्या अनाथ आश्रमांच्या पूर्व परवानगीशिवाय प्रसारित करता येत नाहीत. तरीसुद्धा आम्ही यूट्यूबच्या आणि सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईन्सचं भान ठेवून काही पत्ते अनाथ आश्रमांचे हे उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर सहजपणे सापडून जातील, ते सर्च करा आणि त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही निर्धारित वेळा आहेत भेटण्याच्या, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आपण भेट घेतली पाहिजे. कुठलाच अनाथ आश्रम तुम्हाला गेट पाससाठी पाच हजार रुपये द्या, सात हजार रुपये द्या किंवा आठ हजार रुपये द्या अशी मागणी करत नाही. बरेच जे काही अनाथ आश्रमाचे पत्ते जे काही प्रसिद्ध होत असतात सोशल मीडियावर, कोल्हापूरच्या नावानं, सोलापूरच्या नावानं, बऱ्याचदा अहमदनगरच्या नावानं, छत्रपती संभाजीनगरच्या नावानं, लातूरच्या नावानं, पुणे साईचं संस्थान जे आहे शिर्डी, शिर्डीच्या नावानं, नागपूरचे काही अनाथ आश्रम या नावाखाली जे काही अनाथ आश्रमांचे पत्ते प्रसिद्ध होत असतात, तर हे सगळे खोटे असतात. या अशा पत्त्यांपासून आपण सावध असलं पाहिजे. त्या पत्त्यांची जी काही माहिती असेल तर ती सत्यापित करण्यासाठी, करून घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली पाहिजे किंवा आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला त्याबाबत संपर्क केला पाहिजे किंवा महिला आणि बालकल्याण विभागाची जी काही वेबसाईट आहे किंवा महिला आणि बालकल्याण विभागाचं जे काही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही कार्यालय असेल तर त्या ठिकाणी आपण भेट दिली पाहिजेत. नागपूरला एकशे बत्तीस जवाहर नगर गिट्टी खदान रस्त्यावर एक सदरच्या या ठिकाणी एक अनाथ आश्रम आहे, त्या ठिकाणी आपण अकरा ते एक या वेळात भेट देऊ शकता किंवा सायंकाळी चार ते आठ या वेळात भेट देऊ शकता. रविवारच्या दिवशी अकरा ते एक आणि या वेळात तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. दुसरं रवी रवींद्रनाथ टागोर मार्ग धंतोली नागपूर येथे सुद्धा एक अनाथ आश्रम उपलब्ध आहे. त्या अनाथ आश्रमाचं नाव आम्ही मुद्दाम या ठिकाणी कम्युनिटी गाईडलाईननुसार प्रसिद्ध करत नाही. या ठिकाणी सुद्धा सकाळी आपण अकरा ते एक आणि सायंकाळी चार ते आठ या वेळात भेट देऊ शकता.
तिसरं जे आहे छत्रपती संभाजीनगर स्वामी समर्थ अनाथ आश्रम या नावानं इथे एक गट क्रमांक सेहेचाळीस एक भगवान बाबा नगर मुकुंदवाडी परिसरामध्ये हा एक आश्रम आहे. बालाघाट बालापूर फाटा या ठिकाणी हा आश्रम संभाजीनगरला आहे. प्लॉट क्रमांक चार व पाचमध्ये रेणुका माता मंदिर रोडजवळ एक चाटे स्कूल पृथ्वीनगर बीड बायपास रोडवर सुद्धा एक अनाथ आश्रम आहे. कोल्हापूरला जानकी नावानं आहे. शिरूर तहसील अंतर्गत घोसार वाड येथे सुद्धा एक महिला आणि बालविकास विभागाचं अंतर्गत चालणारा एक आश्रम आहे. तर ही जी काही अनाथ आश्रमांची जी काही तुम्हाला दोन चार पत्ते सांगितलेले आहेत आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही काही पत्ते दिलेले आहेत. तर या अनाथ आश्रमामध्ये विवाहयोग्य मुली असतीलच असं नाही. या ठिकाणी दाखल होणारी जी काही मुलं मुली असतील तर ती चार वर्षाची, सहा वर्षाची, दहा वर्षाची सुद्धा असू शकतात. जर तुमच्यामध्ये एक सामाजिक उत्तरदायित्वाची भावना शिल्लक असेल, माणुसकी शिल्लक असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या जाऊन एखादा मुलगा मुलगी दत्तक घेऊ शकता किंवा त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी तुम्ही स्वीकारू शकता किंवा त्या अनाथ आश्रमांना मदत करू शकता. प्रत्येक अनाथ आश्रमाचे नियम हे वेगळे वेगळे असतात, प्रत्येकाचे बायलाज हे वेगळे असतात. त्या ठिकाणी जाऊनच आपण त्याची पडताळणी आणि शहानिशा केली पाहिजे, असंही आमची एक या माध्यमातून सूचना असेल. बाकी तुम्ही आमच्यापेक्षा जास्त शिकलेले आहात, समजदार आहात. तुम्हाला याबद्दल काही सूचना असतील, काही वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवू शकता. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.